राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी. दुपारनंतर सर्व बाजार समितीत कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झाले असून पिंपळगाव बसवंत बाजार समितीत कांद्याला तब्बल दोन हजार पाचशे नव्वद रुपयांचा भाव मिळताना दिसत आहे. राज्यात नाफेड आणि एन सी एफकडून कांदा खरेदी त्या ठिकाणी सुरू झाली असून पिंपळगाव बसवंतसोबत त्या ठिकाणी लासलगाव असेल, विंचूर असेल, येवला असेल, नाशिक असेल, संगमनेर बाजार समिती असेल, मंचर असेल, आळेफाटा असेल, पुण्याचं गुलटेकडी मार्केट असेल, अशा सर्व बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळत आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, एकोणीस जून रोजी बाजारभाव आपण पाहतोय. पहिली बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत. विक्रमी आवक या ठिकाणी झालेल्या चोवीस हजार क्विंटल, कमीत कमी दर या ठिकाणी चारशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतो दोन हजार पाचशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी कोल्हापूर. आवक झाली बघा तीन हजार दोनशे एकसष्ट क्विंटल, कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय कोल्हापूर बाजार समितीमध्ये दोन हजार रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती बाजार समिती त्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर. आवक झाली बघा दोन हजार सातशे तेरा क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी दोनशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय छत्रपती संभाजीनगर बाजार समितीमध्ये एक हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर जी काय ख्यातनाम बाजार समिती आहे त्या ठिकाणी आहे पारनेर अहिल्यानगर. आवक झाली बघा त्या ठिकाणी सात हजार दोनशे पाच क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी शंभर रुपयाने जास्तीत जास्त दर भेटतोय कांद्याला दोन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यानंतर जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे मुंबईचं वाशी मार्केट. आवक झाली बघा आठ हजार सातशे एक्क्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी एक हजार रुपयाने जास्तीत जास्त दर भेटतोय एक हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो संगमनेर. आवक झाली बघा चार हजार आठशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी तीनशे रुपयाने जास्तीत जास्त दर भेटतोय संगमनेर बाजार समितीमध्ये कांद्याला दोन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती ख्यातनाम बाजार समिती त्या ठिकाणी पुणे. आवक झाली बघा सात हजार दोनशे सत्तावीस क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी चारशे रुपयाने जास्तीत जास्त दर भेटतोय पुणे बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी एक हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो त्या ठिकाणी शिरूर. आवक झाली बघा एक हजार एकशे त्रेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय तीनशे रुपयाने जास्तीत जास्त दर भेटतोय शिरूर बाजार समितीमध्ये कांद्याला दोन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यापुढील जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती त्या ठिकाणी नागपूर. आवक झाली बघा दोन हजार क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय आठशे रुपयाने जास्तीत जास्त दर भेटतोय शेतकरी मित्रांनो त्या ठिकाणी एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती कांदा बाजार समिती त्या ठिकाणी सर्वात ख्यातनाम बाजार समिती अकोला. आवक झाले बघा चारशे पंच्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय कांद्याला अकोला बाजार समितीमध्ये पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय अकोला बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल.